धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आज धडाकेबाज कारवाई केली. धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीतील लाचखोर चौकडीला चार हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. या कारवाईमुळे धुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. फागणे ग्रामपंचायतमधील या चौकडीमध्ये फागणेचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंच पती नागराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांचा समावेश आहे. तक्रारदाराच्या घराचं अतिक्रमण नियमानुकूल झालं असल्यानं अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नागराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदाराच्या घराच्या नमुना नंबर आठ वरील अतिक्रमण नियमानुकूल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्यासाठी तक्रारदाराकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती आज चार हजार रुपये लाच स्वीकारताना या चारही जणांना रंगेहात धुळे एसीबीनं ताब्यात घेतलंय. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.